जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत अंकुर कंपनीच्या चारू या वाणाबद्दल. तर या वाणाची पेरणी मागच्या वर्षी केलेली होती. या वाणाचा आपल्याला कसा अनुभव आला त्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि या वाणाचा कालावधी किती आहे, वैशिष्ट्य काय आहे आणि उत्पन्न किती येते त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेवटी आपल्याला या वाणाचा अनुभव कसा आला ते देखील मी तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या वाणाचा कालावधी जर बघितला आपण तर 155 ते 165 दिवसाचा या वाणाचा कालावधी आहे. हे वाण मध्यम ते आपल्या हलक्या जमिनीत सुद्धा आपण या वाणाची पेरणी करू शकतो, कारण मध्यम स्वरूपाचे हे वाण आहे, दोन्ही जमिनीसाठी आपण वापरू शकतो. जर या वाणाचं आपण वजन बघितले तर 100 दाण्याचे वजन 10 ते 11 ग्रॅमपर्यंत या वाणाचे भरते. त्यामुळे आपल्याला उत्पन्नात चांगली वाढ, दाण्याची साईज चांगली असल्यामुळे उत्पन्न चांगले मिळते. या वाणाचे जर आपण वैशिष्ट्य बघितले तर हे वाण मर रोगाला सहनशील आहे. मर रोग सध्या भरपूर पाण्यामुळे तुरीवर मर रोग येत आहे, त्यामुळे मूळसड होऊन तुरीची मरण होत आहे. जर जास्तच पाणी झाले तर मर रोग होते, पण मर रोगाला मध्यम स्वरूपाचे सहनशील असे वाण आहे. मर रोगासाठी आपण बेडवर तुरीची पेरणी करू शकतो. मागच्या वर्षी मी बेडवर टोकन पद्धतीने पेरणी केलेली होती, त्यामुळे मला मर रोगाचा जास्त आपल्याला फरक पडला नाही. तुम्ही सुद्धा बेडवर तुरीची पेरणी करा, मर रोगाचा जास्त आपल्याला ताण बसणार नाही. आणि दुसरा रोग म्हणजे बॅक्टेरियल ब्लाइटला सुद्धा हे वाण सहनशील आहे आणि भुरी रोगाला सहनशील आहे. तूर पिकावर जर आपण धुवारी धुकं जेव्हा पडते तेव्हा तूर पिकावर मोठ्या प्रमाणात भुरी रोग येतो, तर अशा भुरी रोगाला हे वाण सहनशील आहे. या वाणाच्या दाण्याचा कळी जर बघितला, तपकरी रंगाचे टपोर दाणे अंकुरच्या चारू या वाणात आपल्याला पाहायला मिळते. आणि उत्पन्न जर बघितले आपण, कंपनीनुसार उत्पन्न सांगतात 8 ते 12 क्विंटल प्रति एकर, तर हे खरं आहे, 8 ते 12 क्विंटल पर्यंत उत्पन्न येऊ शकते. मला एकरी 8 क्विंटल पर्यंत उत्पन्न या वाणाचे आलेले आहे. तर मध्यम जमिनीसाठी मी वाणाची वापर केलेला होता, पेरणी केलेली होती. तर कमी फवारणीत आणि कमी कालावधी देणारे मस्त वाण आहे. दाण्याची आकार चांगला आहे आणि दाणे चांगले भरतात, त्यामुळे यावर्षी मी या वाणाचे क्षेत्र थोडे वाढवणार आहोत. तर अंकुरचे चारू हे वाण मस्त आहे, कमी कालावधीसाठी चांगले वाण आहे. आणि अशा शेतीविषयक नवीन माहितीसाठी आपल्या पेजला सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण अंकुरचे नवीन वाण आलेले आहे 13-7 या वाणाबद्दल माहिती घेणार आहोत. तर अशा शेती माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.